नमस्कार मंडळी, चला जाणून घेऊया आजचे अठरा सप्टेंबर महाराष्ट्राचे हवामान अंदाज. तर विदर्भातील नागपूर, अमरावती, यवतमाळ या भागात ढगाळ वातावरण राहील. काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. तर मराठवाड्यातील संभाजीनगर, नांदेड, लातूर परिसरात हलका पाऊस पडण्याची शक्यता आहे. काही भागात वातावरण दमट राहील. तर पश्चिम महाराष्ट्रातील पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगली, सोलापूर या भागात आकाश ढगाळ राहील. दुपारनंतर हलका पाऊस होऊ शकतो. तर कोकण आणि मुंबई विभागामध्ये मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागात मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. किनारपट्टीवर विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता जास्त आहे. तर उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, धुळे, जळगाव, नंदुरबार या भागात वातावरण ढगाळ राहील. काही ठिकाणी हलक्या सरींचा अंदाज आहे. तर शेतकऱ्यांनी पिकांचे संरक्षण करावे. कोकण व मुंबईत मुसळधार पावसामुळे काही ठिकाणी पाणी साचू शकते. विजाच्या कडकडाटाच्या वेळी घराबाहेर न थांबता सुरक्षित ठिकाणी जावे. तर हा होता अठरा सप्टेंबरचा महाराष्ट्राचा हवामान अंदाज.